नमस्कार, आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये एकदम हॉटेलपेक्षाही चविष्ट आणि एकदम छान असं सांबर कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. आणि हे सांबर बघू शकता तुम्ही, जेवढं छान दिसते ना तेवढं चवीला तर एकदम छान लागतं आणि एकदम युनिक पद्धतीने आपण हे बघणार आहोत, एकदम झटपट तयार होणारं. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हे सांबर तुम्ही कुठल्याही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा इडलीबरोबर खाऊ शकता. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर बघू शकता, सांबर बनवण्यासाठी इथं एक वाटी तुरीची डाळ इथं मी घेतलेली. आता त्याच्यामध्येच आपल्याला 2 चमचे मुगाची डाळ ही टाकून घ्यायची. आता ह्या दोन्ही डाळी आपल्याला स्वच्छ अशा धुवून घ्यायच्यात. तर मी इथे एका कुकरमध्ये ना दोन्ही डाळी स्वच्छ धुवून टाकून घेतले. त्या याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकले आणि याला झाकण लावून ना मीडियम गॅसवर त्याच्यात 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. आता तोपर्यंत इथं आपण भाज्या बघूया. तर सांबर बनवण्यासाठी मी तेवढ्या भाज्या घेतल्या. त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, 2 वांगे, एक बटाटा आणि भोपळा घेतले. तेवढं एक भोपळा नाही घ्यायचा आहे, त्यामधलं थोडंसं भोपळा मी इथं घेतलेलं आहे. आता ह्या भाज्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. तर बघू शकता, सगळ्यात अगोदर अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांना सारख्या मापावरती कट करून घ्यायच्यात. आणि ह्या शेवग्याच्या शेंगा कट केल्यानंतर त्याच्यावरची जे साल असते ना, अशा पद्धतीने हाताने आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या भाज्या आता कट करून घेऊया. तर बघू शकता, इथे मी सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या कट केल्यानंतर काळ्या पडतात, त्यामुळे आपल्याला काय करायचं, लगेच याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये पाणी टाकून त्याच्यामध्ये ह्या भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्यात. तर आता इथं आपली डाळसुद्धा शिजलेली बघू शकता, मस्त अशी गाळ झालेली आहे. आता लगेचच ना आपण सांबर बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवरती ना एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर लगेचच 1 चमचा मोहरी टाकायची. आता मोहरी चांगली तेलामध्ये तडतडल्यानंतर लगेच आपल्याला 1 चमचा जिरेही टाकायचे. आता लगेच मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक कट करून घेतल्या होत्या, त्यासुद्धा टाकून घ्यायच्यात. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्या, त्यासुद्धा टाकायच्या. आता तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. मी याच्यामध्ये नंतर लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे मिरच्या एवढ्या टाकून घेतल्या. त्यानंतर मोठ्या आकाराचा एक कांदा अशा पद्धतीने बारीक कट करून घेतला आहे, हा कांदासुद्धा टाकून घेतला आहे आणि छान असं याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता लालसर रंगावर येऊस तर हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता, कांदाही छान असा लालसर रंगावर परतलेला आहे. आता लगेच 2 मिडियम आकाराचे टोमॅटो इथं बारीक कट करून घेतलेले आहेत. हे टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि छान असे मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. छान असे टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, टोमॅटोसुद्धा हळूहळू मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. आता लगेच आपण याच्यामध्ये ना काही मसाले टाकून घेणार आहोत. आता मसाल्यामध्ये ना मी इथं 2 चमचे ना सांबार मसाला घेतलेला आहे. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धना पावडर असे मसाले घेतलेले आहेत. आता हे मसालेसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त इथं करू शकता. आता छान असे तेल सुटेपर्यंत ते मसाले आपल्याला परतायचे आहेत. आता मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. लगेच आपण कट करून घेतलेल्या भाज्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आता तुम्ही म्हणता भाज्या तर शिजवायच्या आणि मग याच्या शिजवता कसं काय?
तर कोणी कोणी काय करतं, सांबर बनवताना लगेच डाळीतच ह्या भाज्या शिजायला टाकतात. मग त्यामुळं काय होतं, टाईम तर वाचतो पण चव एवढी छान येत नाही सांबरची. अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस भाज्या शिजवतो ना एकदम छान चव येते आणि जास्त तेवर गाळ पण ह्या भाज्या शिजत नाही. एकदम मापात आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या आपण याला शिजवून घेऊ शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने याच्यामध्ये टाकायच्या. 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर लगेच चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं. मिठामुळं काय होतं, भाज्या एकदम पटकन शिजतात. त्यामुळं आता मीठ टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर लगेच याच्यामध्ये फक्त अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सांबर बनवून बघा, एकदम छान असं बनतं. आता मस्त मिक्स केल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून अगदी 3 ते 4 मिनटं ह्या भाज्या आपल्याला मस्त अशा शिजून घ्यायच्या कमी गॅसवर. तर बघू शकता इथे 3 ते 4 मिनटानंतर झाकण काढून पाहिल्यानंतर बघतात तर सगळ्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. आणि एक शेंग अशी दाबून पाहिल्यानंतर बघू शकता मस्त अशी मऊसूद शिजलेली आहे. आता लगेचच काय करायचं, आपण जे शिजून घेतलेली डाळ आहे याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला हे सांबर ना किती पातळ पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे याच्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी तुम्ही टाकू शकता. आता मी इथं एवढं मला जेवढं पातळ पाहिजे तेवढं मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स करायचं आहे आणि मस्त याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. मस्त छान दाटसर आपलं वरण ते सॉरी सांबर आपलं तयार झालेलं आहे. आता बघू शकता इथं उकळी पण आलेली आणि मस्त आपलं सांबर बनवून तयार झालेलं आहे. हे सांबर कुठल्याही तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा इडली डोशाबरोबर खाऊ शकता. एकदम चवीला अप्रतिम लागतं. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. आणि कशी वाटली ना तुम्हाला माझ्या आजची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज मला एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असताना तर नक्की चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण सगळ्याच्या बनवायच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. तुम्हाला माझी आजची पद्धत आवडली असेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करा. आणि आवडलं असेल तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की लाईक करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.